सरकारी नोकरी करत असाल तर आतापासून सोशल मीडिया जपूनच वापरा. आता नवीन आदेश समोर आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांचा सोशल मीडिया वापरावरती आता बंधनं येणार आहेत. रील स्टार झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना याचा आता फटका बसणार आहे. सरकारी नोकरदारांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. बेशिस्त वर्तन खपवून घेतले जाणार नाही असंही फडणवीसांनी म्हटलंय. सध्या सोशल मीडियाचा वापर वाढलाय. सर्वसामान्यांप्रमाणे शासनातील उच्च पदस्थ अधिकारी आणि कर्मचारी सुद्धा सोशल मीडियाचा वापर करत आहेत. काही अधिकारी सिंघम स्टाईलने रील तयार करून सोशल मीडियावर हिरोबाजी करत आहेत. मात्र आता सरकारी कर्मचाऱ्यांच्या सोशल मीडिया वापरावर बंधन येणार आहेत. सरकारी कर्मचारी म्हणून काम करताना समाजाशी जोडले न जाता स्वतःचे उदात्तीकरण करणे, गैरवापर करणे तसेच सरकारविरोधी कारवायांसाठी केला जाणारा वापर टाळण्यासाठी सोशल मीडियाचा वापर करताना यापुढे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांवर बंधने लादण्यात येणार आहेत. याबाबत गुजरात, जम्मू काश्मीर राज्याच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरी सेवा नियमात पुढील तीन महिन्यात सुधारणा करण्यात येणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत दिली. या संदर्भात काही सूचना असल्यास संबंधितांनी एक महिन्यात सामान्य प्रशासन विभागाकडे द्याव्या अशा असं सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले.
जी वेगवेगळी माध्यमं आली आहेत या माध्यमांचा उपयोग, त्याच्यावरची वर्तणूक, त्याच्यावरची एंगेजमेंट या सगळ्याच्या बाबतीत अतिशय योग्य अशा प्रकारचे नवे नियम तयार करण्यात येतील. त्या नियमांना या सेवा शर्तीच्या नियमांचा भाग केला जाईल. त्या संदर्भात एक डिटेल्ड अशा प्रकारचा जी आर हा काढला जाईल आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये बेशिस्त वर्तन हे खपवून घेतलं जाणार नाही, हे या निमित्ताने मी लक्षात आणून देतो.
मोठी अपडेट समोर आली. सरकारी कर्मचाऱ्यांच्या सोशल मीडिया वापरावरती आता बंधनं येणार आहेत. सरकारी नोकरी करत असाल तर आतापासून सोशल मीडिया वापरावरती बंदी येणार आहे. रील स्टार झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना याचा आता फटका बसणार आहे. बेशिस्त वर्तन खपवून घेतले जाणार नाही असं यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे सरकारी नोकरी करत असाल तर आता सोशल मीडिया जपूनच वापरा.